नमस्कार. सर्वप्रथम सर्व बाळूमामा भक्तांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातला पहिला सण असतो आणि आपल्या बॅकग्राऊंडला जे ढोलकीचा आवाज येत आहे त्याकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण की आज पंचमी असल्यामुळे मुलं पतंग उडवताना ढोलकी वाजवत आहे. आपल्या व्हिडिओतली माहिती सर्वप्रथम त्याच्याकडे लक्ष द्या आणि ती समजून घ्या. खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. नमस्कार, मी नंदा, तुम्ही पाहतात Nanda.vishal dhokate YouTube channel. एक खूप महत्त्वाचा अपडेट आदमापूरवरून आला आहे. बाळूमामाची 58वी पुण्यतिथी दिन उत्सव लवकरच सुरू होणार आहे. ज्या भाविक भक्तांना ग्रंथाचे पारायण करायचे आहे त्यांनी 15 ते 16 या तारखेला आदमापूरमध्ये मुक्कामी जावे आणि त्यांच्याजवळ पुरेशी कपडे आणि काही लागणाऱ्या वस्तू असाव्यात. ज्या बाळूमामा भक्तांना ग्रंथाचे पारायण करायचे आहे त्यांनी लवकरात लवकर आदमापूरमध्ये जाऊन आपले नाव नोंदणी करून घ्यावे. खरंच सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, आपण बाळूमामा भक्त म्हणून आपल्याला ही खूप मोठी संधी मिळाली आहे की बाळूमामाची सेवा करण्याची. तर आपण लवकरात लवकर आदमापूरला जाऊन 15-16 तारखेपर्यंत मुक्कामी जाऊन नावनोंदणी करून घ्या. तिथे आदमापूर ट्रस्टशी संपर्क साधा आणि आपल्या आयुष्यात सेवा करण्याचे जे बाळूमामाची सेवा करण्याचे भाग्य मिळालं आहे त्याला व्यर्थ जाऊ देऊ नका. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्व बाळूमामा भक्तांना याचा लाभ घेता येईल. तर चला भेटूया अशाच महत्त्वाच्या अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय बाळूमामा.